नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं SantoshKAcademy मध्ये. सगळ्यांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल. विद्यार्थी मित्रांनो बघा, उद्या म्हणजे रविवारी आपली TETची एक्झाम आहे. जे आपले शिक्षक आहेत, शिक्षक बांधव, अशा विद्यार्थ्यांचं उद्या परीक्षा आहे आणि परीक्षेला आपल्याला सोबत कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. जे ID card असेल ते तुम्हाला घेऊन जायचं आहे, झेरॉक्स घेऊन जा, त्यानंतर ओरिजिनल आणि झेरॉक्स दोन्ही पण घेऊन जा, तुमचा हॉल तिकीट घेऊन जा. आणि <clears throat> digital watch तिथं अलाव नाही आहे, ओके, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे जी काट्याची वॉच असणार तुमची ती तुम्हाला घेऊन जायची, ओके. आणि तुमची बॉटल, पाण्याची बॉटल वगैरे बाकीच्या गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जायच्या, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, TETसाठी टोटल जर बघितलं आपण जिल्ह्यामध्ये 276 केंद्र आहेत आणि ही परीक्षा नाही का दोन सत्रामध्ये होणार, एक मॉर्निंग आणि दुपारचा शिफ्ट, इव्हिनिंग शिफ्ट आपण ज्याला म्हणतो, ठीक. यामध्ये बघा प्रत्येक जर जवळपास आपण जर बघितलं तर जवळपास उमेदवार जे असणार आहे, आता हे यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर तुमचं फोटो व्ह्यू जे असणार आहे म्हणजे TETमध्ये फोटो व्ह्यू कमी उमेदवार ओळखणार, म्हणजे त्यामध्ये तुमचं सगळं स्कॅन वगैरे सगळ्या गोष्टी तिथं प्रॉपर होणार आहे, चेहऱ्याचा वगैरे थंब वगैरे वगैरे सगळे ज्या गोष्टी असेल ते, ओके. तर तुमचं असं काही नाही बुवा <clears throat> sir मी पहिला वेगळा दिसत होतो मग आता वेगळा दिसतोय, असं काही फोटो स्कॅनमध्ये तसं काही नाही राहत. तुमचं आय वगैरे जे काय असेल, डोळे वगैरे, जसं आपण आधार कार्डला वगैरे करतो तसं ते सगळ्या स्कॅनिंगच्या गोष्टी असतात, ठीक आहे. ते तुम्हाला प्रॉपर गोष्टी तुम्हाला जे आहेत <clears throat> घेऊन जायच्या, म्हणजे तुमचं आधार कार्ड वगैरे सर्व गोष्टी, ओके, यस. आणि पेपरला जाताना कोणते कोणते गोष्टी महत्त्वाच्या बघा, तुम्ही जर बघितलं असेल आता उद्या TETचा पेपर आहे, बरोबर आहे. तर जवळपास आपण जर बघितलं असेल तर <clears throat> बरेचसे म्हणजे जवळपास 4-5 लाख शिक्षक जे आहेत ते उद्या पेपर देणार आहेत, ओके. आणि अजून एक असं न्यूजपेपरमध्ये आलेलं की वर्षातून दोनदा TET होणार आहे, ओके. आणि चान्स पण तुम्हाला दोन असणार आहे, ओके. आणि जे शिक्षकांचं आपण बघितलं असेल तर 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी बाकी आहे संपण्यासाठी ते शिक्षक इथं TET देणार, आपण हे पण माहिती आहे आपल्याला, ओके. तर विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या TETला आता सोबत काय महत्त्वाच्या काय गोष्टी असणार आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्ही ज्यावेळेस तुम्ही सेंटरवर तुमचं जे काय सेंटर आलं असेल त्या सेंटरवर तुम्ही वेळेत पोहोचा. जे काय तुमचा कालावधी असेल, हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करा, ओके. आणि प्रॉपर त्या जे इन्स्ट्रक्शन्स दिलं तुम्हाला दिलेले आहे हॉल तिकीटवर ते प्रॉपर पहिले वाचा, व्यवस्थित रीड करा, ओके. त्यामुळे तुमचा ब्लॅक पेन असेल, ओके, ब्लॅक जो बॉल पेन असेल किंवा तुम्हाला प्रॉपर गोष्टी तुम्हाला घेऊन जायचे. ते इन्स्ट्रक्शनमध्ये तुम्हाला जे दिलेलं आहे हॉल तिकीटवर प्रवेश प्रमाणपत्र ते व्यवस्थित वाचा, ओके, ते व्यवस्थित घेऊन जा आणि वेळेच्या अगोदर जा. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर की आता बरेचसे आपले ऑनलाईनचे विद्यार्थी आहेत, ते म्हणे सर थोडंसं उद्या जायचं तर काही टिप्स वगैरे. तर विद्यार्थी मित्रांनो एकच सांगेल मी तुम्हाला, आता आज शेवटी तुम्ही काही जास्त काही वाचत बसू नका, अभ्यास काही म्हणजे आता काही रिव्हिजन करत बसू नका, नाही तर आपल्याला असतं बा सवय की बा नाही आता उद्या पेपर आहे तर मग पेपरच्या जायच्या क्षणापर्यंत अभ्यास करायचा आहे ना. तो अभ्यास तुम्ही केला असेल तो परफेक्टच केला असेल, बरोबर आहे, कारण तुम्ही शिक्षक स्वतः आहात, बरोबर आहे, है ना. फक्त एक जस्ट तुमचं रिव्हिजन वगैरे सगळ्या गोष्टी तुमच्या प्रॉपर असणं गरजेचं आहे. नवीन बुक काही वाचू नका, नवीन बुक पण काही घेऊ नका की बुवा आता माझ्या मित्राने हे वाचलं मग मी पण हे वाचतो. हां, नाही केलेलं आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित प्रॉपर करा. मॅथ्स रिजनिंगमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला बेसिक टॉपिक तुम्ही व्यवस्थित करून जाणं गरजेचं आहे. भूमितीचे जे फॉर्म्युले आहेत है ना, ते प्रॉपर जॉमेट्री करून जा. जॉमेट्रीवर बरेचसे क्वेश्चन असतात. नंतर जो आलेख असतो आपला, बार ग्राफ असेल, पाय चार्ट वगैरे असेल, त्यावर सुद्धा क्वेश्चन एक्झाममध्ये पडत असतात, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ते प्रॉपर थोडंसं करून जा, GK GS थोडं मॅथ्स रिजनिंगचे फॉर्म्युले वगैरे करून जा. ओके. आणि ज्यावेळेस तुम्ही पेपरला जाता तर पेपरला बसल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं आहे की पहिलं इन्स्ट्रक्शन सगळं तुम्हाला वाचायचं, तुमचा रोल नंबर वगैरे त्याच बरोबर, म्हणजे वेळेवर गेल्यानंतर तोच रोल नंबर एक आपला, तो सगळं चेक करा. ओके. त्यानंतर तुम्हाला काय चेक करायचं आहे सगळ्या गोष्टी पेपर आल्यानंतर पहिला पूर्ण पेपर एकदा बघून घ्या 1-2 मिनिटामध्ये, 2-3. आणि तुम्हाला सगळ्यात पहिले वेळेला महत्त्व द्या, वेळेचं खूप मॅनेजमेंट महत्त्वाचं, टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला पेपर भेटतो त्यावेळेस तुम्हाला एकदा पहिलं चेक करा पूर्ण. त्यानंतर तुम्हाला जे सोपे क्वेश्चन वाटतात, इझी क्वेश्चन वाटतात ते पहिले सॉल्व करा, हे लक्षात ठेवा. पहिले सोपे क्वेश्चन सॉल्व करा जे तुम्हाला इझी वाटतात ते. ओके. मग पहिले इझी बघा, 3 टप्पे ठेवायचे, इझी, मॉडरेट आणि हार्ड. सगळ्यात पहिले इझी क्वेश्चन सॉल्व करा. इझी झाल्यानंतर मग ते मॉडरेट लेवलचे क्वेश्चन वाटतात तुम्हाला की नाही बा आता हे आपण याच्याकडे वळणं गरजेचं आहे, तर ते क्वेश्चन करा. ओके. आणि जे सगळ्यात शेवटी जास्त वेळ खाऊ क्वेश्चन आहेत सगळ्यात शेवटी ठेवा. आणि बी पॉझिटिव्ह, जे मनामध्ये दडपण असेल की बाबा TET 2 अटेम्प्टर्स असणार आहे, 2 चान्स आहे, मग ह्याच्यात निघलं पाहिजे, बी पॉझिटिव्ह राहा. कारण की थोडंसं जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहाल, तेवढं तुम्ही सकारात्मक राहाल, तेवढं तुमचा पेपर हा तुम्हाला चांगला जाईल. तुम्ही जर थोडंसं निगेटिव्ह विचार केला, प्रेशराईज झाले, तुम्हाला जे येतं ते पण आठवणार नाही. कारण की आपण स्वतः विद्यार्थ्यांना हे गोष्टी सांगत असतो, सध्या तुम्हाला ते फॉलो करणं गरजेच्या आहेत. आणि तुमच्यासाठी काही नवीन गोष्ट नाही आहे, 100% तुम्ही पेपर देऊन यशस्वी होणारच आहे. ओके. प्रॉपर मॅनेजमेंट ठेवा, वेळेवर तुम्हाला 3 टप्पे ठेवा पेपर सॉल्व करण्याचे, इझी, नंतर मॉडरेट आणि हार्ड. ओके. आणि व्यवस्थित ॲक्युरेसी मेंटेन करा, चुका नका होऊ देऊ. ठीक आहे. आणि वेळेवर पेपरला जा. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि बी पॉझिटिव्ह. ओके, या गोष्टी महत्त्वाच्या. आणि शेवटच्या वेळेस तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पेपर केंद्र म्हणजे सेंटरमधून बाहेर याल त्यावेळेस डिस्कशन नका करू की बुवा इतके क्वेश्चन माझे बरोबर आले किंवा ह्याचा आन्सर काय, त्याचा आन्सर काय. थोडंसं शांत राहा, घरी या, रिलॅक्स. ज्यावेळेस 2-3 दिवसांना आन्सर की किंवा जे काय यूट्यूबला वगैरे तुम्हाला आन्सर की मिळेल त्यावेळेस तुम्ही चेक करा. ओके, जे काय कटऑफ लागायचा किंवा जे काय रिझल्ट यायचा तो येणारच आहे, पण प्रेशर घेऊन काही त्या गोष्टीला अर्थ नाही. ओके, आणि अजून एक महत्त्वाचं की जी TETExam आहे तुम्ही जर बघितलं असेल, ओके, तर ही जी 8 फेब्रुवारीला टेट परीक्षा होणार आहे असं त्यांनी सांगितलं. TET उत्तीर्ण केल्यानंतर जे उमेदवार TET उत्तीर्ण करेल त्यांना TETExam आहे 8 फेब्रुवारीला, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ते फोकस करा, स्कोर चांगला येत असेल तर टेटची तयारी पुन्हा पुन्हा तुम्हाला चालू करून द्यायची आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर ज्यांचा उद्या पेपर आहे अशा सर्व शिक्षकांना, माझ्या सर्व शिक्षक बांधवांना पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. पेपर चांगला द्या, सर्वांना बेस्ट ऑफ लक. आणि बी पॉझिटिव्ह. आणि हॉल तिकीट प्रमाणपत्र डाउनलोड केल्यानंतर जे काय इन्स्ट्रक्शन असेल, काय घेऊन जायचं, अजून त्याच्यामध्ये काय, ते सगळं व्यवस्थित घेऊन जा. ओके, येस, प्रॉपर गोष्टी तुम्ही फॉलो करणं गरजेच्या आहे. ठीक आहे, येस, तर भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये ज्यावेळेस, ओके, नेक्स्ट उद्या पेपर झाल्यानंतर संध्याकाळी ॲनालिसिसमध्ये. काळजी घ्या, अभ्यास करा. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा. भेटूया नेक्स्ट सेशनला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.